आज मी आली आहे कल्याणला. कल्याण वेस्टला मला जायचं आहे, कारण मला हळदी कुंकाची भांडी घ्यायची आहे. तर हळदी कुंकाची भांडी घेण्यासाठी पद्मावती मेटल इंडस्ट्रीमध्ये आपण जाणार आहोत. तर स्टेशनला बाहेर पडल्यावर समोरच ऑटोवाले असतात. पर पर्सन 20 रुपये जाण्यासाठी शॉपपर्यंत. तर आपण ऑटोवाल्यांना सांगितलं तर ते तिथपर्यंत आपल्याला नेतात.
आता ह्या जे आहेत ह्या वाट्या आहेत हळदी कुंकवासाठी. आता इथे हा हे मॅगीसाठी आहे ना, लहान मुलांसाठी छान असं भांड या प्राइस रेंज आहे, लहान मोठा साईज मध्ये आणि थोडा हेवी मध्ये पण आहे. हा जो आहे ते छान मटके आहेत त्यांच्याकडे, पण हे स्टील मध्ये आणि याच्यावर त्यांनी अशी कोटिंग केलेली आहे. तरी तुम्हाला मी दाखवते. तर सण तर आपला हळदी कुंकू येतोय, त्यासाठी चटणी देण्यासाठी किंवा अजून कशासाठी तर तेही आहे.
कॉपर्स है.
प्युअर ओके, हे छान आहे.
ये एट्रो ब्रांड है.
हे कसं आहे?
ये मेलामाइन है.
पण गाजरचा हलवा वगैरे केला तर सध्या थंडी चालू आहे तर ते ठेवू शकतो. हाय, हॅलो, नमस्कार, welcome back to my channel Mumbai Chi Chedva. तर आज मी आली कल्याण येथे. कल्याण येथे कशासाठी आली माहिती का तुम्हाला? संक्रांतीसाठी मला काहीतरी भांडी घ्यायची आहेत. तर भांड्यांची व्हरायटी आहे ना, आपण नेहमी नेहमी काही वेगळं देण्याचा प्रयत्न करत असतो, तर तेच मी घेण्यासाठी आज इथे आली आहे. आणि आज माझ्याबरोबर तुम्हालाही मी दाखवते ह्या ज्या कारखाना, त्यांचा खूप मोठा कारखाना आहे. त्या कारखान्यामध्ये किलोवर अशी भांडी भेटतात. तर बघूया आपण कशी कशी किलोवर भांडी भेटतात आणि ह्या शॉपमध्ये काय काय आहे.
माझा हा व्हिडिओ पूर्ण बघा. त्याचबरोबर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका.
आपण चमच्यांपासून स्टार्ट करूया. इथे छान असे चमचे आहेत डझन वाईज, म्हणजे इथे ते वजनावरच देणार. तर प्रत्येकाची प्राइसही त्यांनी लिहिली आहे. 200 रुपयाला हे 12 चमचे आणि खूप बोलतात ना जाड आहेत आणि छान आहेत. 200 मध्ये 12 चमचे आहेत. त्याचप्रमाणे नूडल्स वगैरे खाण्यासाठी आहे. प्रत्येकाची प्राइस रेंज ही वेगवेगळी आहे. तुम्ही कॉल करूनही इकडे विचारू शकता. ही गायनी आहे, गायनी छान आहे. 150 मध्ये कोणाला म्हणजे शॉप वगैरे असेल त्याच्यासाठी छान आहे. ते छोटे छोटे ना काविलते आहे. काविलतेमध्ये पण छान अशा डिझाईन मध्ये आहे त्यांच्याकडे. 15 रुपये पर पीस आहे. आणि मोठ्यांमध्येही इथे चमचे अवेलेबल आहेत. इथे पण आहे आणि याची प्राइस 55 रुपीज आहे. स्पून मध्ये भरपूर असे अवेलेबल आहे, लहानांपासून मोठे. प्रत्येकाची प्राइस रेंज ही वेगवेगळी आहे. तर अशा देवाच्या मूर्ती आहेत आणि ह्या व्हाईट मेटल मध्ये. तर हे दादा आहेत, हे आपल्याला सांगतील कसे आहेत. त्याशिवाय इथे वेगवेगळ्या टाईपचे त्यांचे बाउल्स जे असतात तेही आहे. जसं आपल्याकडे पितळेचं असतं ना, त्याच्यामध्ये गंगाजल टाकून आपण एक कमळ ठेवतो त्याप्रमाणे.
गंगा.
दादा, ह्या सगळ्यांची प्राइस रेंज ही वेगवेगळी आहे.
हे सगळे वेगवेगळे प्राइस लिहिलं आहे, जसं राहील तसं. ये मूर्ती आहे, जसं 450.
ओके.
ये होलसेल रेट आहे, तुम्हाला भरपूर स्वस्त मध्ये भेटेल.
अच्छा, होलसेल रेट मध्ये इथे म्हणजे इथे जेवढे पण आहे आपल्याला होलसेल मध्ये भेटतात.
हो, हे होलसेल आहे. होलसेल भरपूर आयटम आहे, तुम्हाला होलसेल मध्ये भेटेल. जसं हे तांब्या झालाय, तुम्हाला हे 50 रुपयाला पडेल. असा आहे, थोडा भारीवाले घेतले, चांगलेवाले घेतले तो 100 रुपयाला पडेल. जसं तुम्ही घेतले क्वालिटीवर डिपेंड आहे इकडे.
घेणार क्वालिटीवर डिपेंड आहे. आणि हे प्लेट वगैरे त्या पण तशाच आहेत, म्हणजे 150.
यो प्लेट आहे तो डिझाईन चांगला आहे, डिझाईनवर क्वालिटीवर डिपेंड करते. यो बघा, यो पण डिझाईन आहे, जसं तुम्हाला डिझाईन पाहिजे तसं भेटेल.
अच्छा, म्हणजे ह्याची डिझाईन थोडी वेगळी आहे, ह्याची वेगळी आहे, पण ही लाईट वेट आहे ते, हा व्हाईट मेटल आहे,
यो तुम्हाला लाईट वेट आहे, यो व्हाईट मेटल आहे, यो काले नाही पडते ना, असंच राहील, काले नाही पडत,
म्हणजे हे कधीच काळं नाही पडणार, पाणी वगैरे काहीच नाही.
काय नाही.
ओके, त्याचप्रमाणे इथे आरतीसाठी असं छान ताट आहे, अगरबत्ती, दिवा आणि 2 वाट्या. याची काय रेंज आहे दादा?
यो खाली लिहिलं आहे 255.
ओके, खाली.
आणि जो कढाई आहे तुम्हाला ग्लास लीड मध्ये पण भेटेल, यो विदाउट ग्लास लीड वाले पण भेटेल, तावे पण भेटेल.
हा, अच्छा, म्हणजे ग्लास लीड आहे.
नॉनस्टिक आहे, नॉनस्टिक घासले ते ना त्याची कोटिंग निघते. यो हार्ड नोडायचे, याचे कसा पण घासले तो कोटिंग नाही निघेल. कुठला पण चमचे वापरले तो कोटिंग नाही निघते, नाही निघत.
ओके, म्हणजे याची कोटिंग निघतच नाही, म्हणजे आपण कात्याने जरी घासला तरी नाही.
A to Z all
आणि याची जी प्राइस रेंज आहे, छोट्याची आहे ती 260 आहे आणि मोठ्याची आहे ती 460.
जो है हाँ 260 460 ग्लास लीड है तो without glass
okay, glass lid म्हणजे याच्यावर झाकण आहे, याच्यावर झाकण नाही, हा डिफरंट आहे. हे कोटिंगचे तुमच्याकडे टोप आहे, ह्याचे पण सेट वाईज आहे.
लहान लहान सेट वाईज भेटेल, एक सिंगल पाहिजे सिंगल पण भेटेल, असं आहे.
अच्छा,
लहान लहान वस्तू पण आहे.
ओके, म्हणजे हा सिंगल 160 ला आणि हा पूर्ण सेट घ्यायचा असेल तर वजनावर.
हो, वजनावर डायरेक्ट वजन करून देईल तुम्हाला.
ओके,
यो काय फक्त एक डिस्प्ले लावलाय की एक एक प्राइस करून डायरेक्ट तुम्हाला सेटअप पाहिजे, डायरेक्ट काटेवर ठेवलं तो वजन करून तुम्हाला वजनाप्रमाणे सगळे भांडे.
हा, अच्छा, आणि हे तुमचं स्वतःच प्रोडक्ट आहे.
लाईट वेट आहे, यो हेवी आहे.
हेवी आहे. अच्छा, हा जो आहे हा लाईट वेट आहे आणि हा हेवी आहे, याच्यामध्ये हा डिफरंट आहे, म्हणून हा 520 ला आहे, हा 655 ला आहे.
655.
त्याचप्रमाणे थोडा मोठ्या साईजचा पाहिजे तोही अवेलेबल आहे 600 ला. इकडे खूप सारी भांडी आहेत, आपण घेऊ त्याप्रमाणे. ते चमचे आहेत, किती छान आहे बघा, प्रत्येकाची प्राइस रेंज ही वेगळी आहे. दादा कसं आहे?
वजनाप्रमाणे
वजनाप्रमाणे आपण जसे घेऊ तसे, जेवढे वजनात भेटेल तसे.
साईज लहान मोठं भेटेल, जसं तुम्हाला पाहिजे तसा भेटेल लहान मोठं.
हो, यामध्ये साईज लहान मोठी भेटेल. आणि हा बघा ना किती सुंदर चमचा आहे.
डिझाईन वाले टोपे पण भेटेल.
हा, डिझाईन काट्याच्यात किती सेट आहे?
डिझाईन
4.
तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं भेटेल. 10, 5, 20, 25, 5, एक पाहिजे तो एक घ्या.
हा, म्हणजे 25.
होलसेल आहे, भरपूर स्वस्त आहे, स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग.
आणि हे प्लेन मध्ये आहेत ना?
हा, यो उरली पण आहे, यो उरली डिझाईन.
हा, तेच लंगडी. वाव, छान आहे.
खूप छान आहे दादा हे पण.
लंगड्या पण भेटेल, टोपे पण भेटेल तुम्हाला, प्लेन मध्ये पण पाहिजे भेटेल, डिझाईन वाले पण भेटेल, ऑल पर्पज जसं तुम्हाला पाहिजे तसं भेटेल.
हो, लंगडी पण आहे. हो, ऑल म्हणजे सगळे प्रोडक्ट तुमच्याकडे एकाच शॉप मध्ये होलसेल भावात भेटेल, फक्त वजनावर घ्यायचे.
हो हो, होलसेल सगळे वजनावर.
हा,
16 इटली, 20 इटली, 12 इटली, 24 इटली, कमर्शियल हॉटेलमध्ये जसं वापरते ना 50, 100, 150, 200 तसं पण भेटेल.
अच्छा, तर त्याप्रमाणे म्हणजे हॉटेलचं आपण भांडी जरी पाहिजे तरी आपण इथे येऊन घेऊ शकतो.
हो
ओके. आणि प्रत्येकावर झाकण हे असणारच ना?
हो, ढाकणे.
ह्याची प्राइस रेंज किलोवर आहे. तिकडे गेल्यावर जर वजन झालं तर किलोवर आपल्याला कळेल ह्याची प्राइस किती आहे. त्याचबरोबर इथे वाट्या आहेत, ह्याही किलोवरच आहे आणि खूप जाड अशा वाट्या आहेत. आपल्याला पाहिजे त्या साईज मध्ये, पाहिजे त्या पॅटर्न मध्येही त्यांच्याकडे अवेलेबल. आणि इथे एक हे बघा, ही प्राइस दिसते. तर हेही वजनावर घेऊ. ह्या थोड्या मोठ्या साईजच्या आहे, त्याच्या पुढे थोड्या डिझाईन मध्ये आणि त्याच्यापेक्षाही मोठ्या पाहिजे नसतील तर त्याही अवेलेबल आहे. प्रत्येकाची प्राइस आणि साईज नुसार ते देतात इथे. ट्रे पण बघा किती सुंदर आहे. 2 कप असे आपण ठेवू शकतो. हेही किलोवर आहेत. इथे मोठे थोडे ट्रे आहेत, तेही सगळे किलोवरच आहे. इथे थोडी अशी आहेत भांडी. हा पण ट्रेच आहे, लहान मोठा अशा दोन पॅटर्न मध्ये. हे फक्त हळदी कुंकासाठी त्यांनी आता पुढे डिस्प्ले केले. त्याचबरोबर प्लास्टिक मध्ये आहे. हे प्लास्टिक, ह्या प्लास्टिकच्या प्लेट आहेत. जर हळदी कुंकाला द्यायच्या तर ह्याही देऊ शकता, पण ह्या तुटत नाहीये. बघा किती आपटला तरी ह्या तुटत नाही. एवढे छान आहे. इथे परात आहेत, प्रत्येकाची साईज रेंज ही वेगवेगळी आहे. इथे असं मोठं हे वाडगं आहे. त्याचबरोबर हे छोटे छोटे असे बाउल आहेत. ह्याच्यात आपण जर भाजीला वगैरे पण हे यूज करू शकतो. प्लेटी आहेत, किती छान आहे बघा प्लेटी, लहान मोठ्या ऍक्च्युअली चांगल्या आहेत. चांगल्या क्वालिटी तर बेस्टच आहे. ज्यांचा बिझनेस आहे त्यांना अशा मोठ्या जाळ्या लागतात किंवा ह्याच्यापेक्षाही मोठ्या असतात, त्याही इथे अवेलेबल आहे. आणि याची सिंगलची प्राइस जी रेंज आहे ना ती प्रत्येकाची वेगवेगळी आहे. हे छोटी चाळण आहे. त्याचबरोबर ही भाजी आपण भाजी साफ केल्यावर वॉश करण्यासाठी आणि छान याला असे स्टँड आहेत तीन. ही छोटी पण आहे, घाई घाईमध्ये आपल्याला काही करायचं असेल तर त्याच्यासाठी, आणि त्यालाही छान असे तीन हे आहेत, छान छान आहेत. पण ही पण आपल्याला किलोवरच भेटतील. तिकडे जायचं, त्यांच्याकडे वजन करायचं आणि आपल्याला किती पाहिजे त्याप्रमाणे हे बसली जातील.
तो बात करो.
फुलसाठी इथे बॉटल्स पण आहे वेगवेगळ्या. त्याचप्रमाणे मोठे ट्रे आहेत आपल्याला पाहिजे. हे असे डबे आहेत. हे डबे खूप छान आहे, 100 रुपीजला आहे. लिक्विड ह्यातनं पडत नाही. हे डबे आहेत.
हाँ, वजन पे भाई, जो वजन रहेगा वही पैसा.
मसाल्याचे डबे आहेत 90 रुपये. किती छान. आणि हा पूर्ण सेट आहे जो 160 रुपयाला आहे. किती छान आहे आणि क्वालिटी पण चांगली आहे. ह्याच्यातही अवेलेबल आहे, ह्याच्यातही तुम्ही येऊन घेऊ शकता. हे खूप छान आहे. सगळ्यांची प्राइस इथे त्यांनी दिलेली आहे. हे पूर्ण 3 जे डबे आहेत 390 ला आहे.
MRP मध्ये भरपूर डिस्काउंट.
हो, MRP मध्ये डिस्काउंट.
याच्यामध्ये काय मिल्टन कंपनीचा ब्रँडेड आहे, तुम्हाला डिझाईन पण भेटेल.
ओके
अजून तुम्हाला दुसरे स्टील वाले ढाकणे पण भेटेल. यो याची MRP आहे किती माहिती आहे?
ओके, 390,
390 MRP. याच्यामध्ये डिस्काउंट पण तुम्हाला 260 रुपीजला पडेल, 260 रुपयाला फक्त.
260 ला.
Wholesale Rate आहे.
आणि हे जे स्टीलचं झाकण आहे हे 200 ला आहे. मग हे किती?
हा, 200ला MRP मध्ये तुम्हाला डिस्काउंट भेटेल.
अच्छा, Wholesale.
होलसेल आहे.
Okay, आता
तुम्हाला इकडे caterers, hotel, Chinese, A to Z सगळ्यांचा वस्तू तुम्हाला भेटेल. सगळे quarter plate, full plate, half plate, फायबरचा भेटेल, मेलामाइन पण भेटेल.
okay,
A to Z
तरी काय रेंज पासून आहे?
क्वालिटीवर डिपेंड आहे. जसं लाईट वेट घेतले क्वालिटीवर आहे.
ओके, हे चायनीजच्या सगळ्या प्लेट आहेत, बाउल्स वगैरे.
हो,
ओके
20 रुपये, 25 रुपये प्लेटेड आहे. जसं तुम्ही घेतले हे बघा.
ओके,
हे 15 रुपये प्लेट असं.
15 रुपये प्लेट. हे चायनीजचे जे आपले हॉटेलचे आयटम असतात तेही अवेलेबल आहे.
हो, हे अल्युमिनियमचा डब्बा आहे.
हे डब्यांचं एक हा तुमचं
यो पण स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. अल्युमिनियम म्हणजे स्वतः सगळे प्रोडक्ट आहे पद्मावतीचा. त्याच्यामध्ये तुम्हाला सिंगल मध्ये सिंगल पण भेटेल, अजून सेट पण, हो, एक सारखा पण भेटेल.
हा, आणि साईज वाईज पाहिजे तर साईज वाईज पण.
अजून वजनाप्रमाणे आहे हे सगळे A to Z
okay, तरी वजलाट नाही आणि प्रत्येकाची प्राइस वेगळी आहे.
सगळं वेगवेगळी आहे तुम्हाला.
हे सागाचे वगैरे पण आहे का?
यो सागाचा ब्रँडेड आहे, चांगली वस्तू आहे.
हा
तुम्हाला यो काय पाय तुम्हाला जॉईंटेड नाही, याच्यामध्ये अखंड आहे. यो पडला ना तो पण नाही तुटेल लवकर.
हा,
280 ला पडेल. साईज वर आहे, साईज वर आहे.
280 ला.
तुम्हाला लहान पाहिजे ना, हो, सिंगल घ्या.
पण हा सिंगल घेऊ शकतो का फक्त? म्हणजे आपण पळपट सिंगल घेऊ शकतो. 280 ला आहे. त्याचं असं काय नाही.
असा लाईन बेस्ट क्वालिटी वाले पण आहे.
हा, डिस क्वालिटी. ओके,
साईज वर जसं तुम्हाला साईज पाहिजे तसं तुम्हाला.
पाहिजे तसं आहे. वाव, हे छान आहे. हे कसं आहे?
यो मेलामाइंडचा, याच्यावर प्राइस लिहिलं आहे 85. यो सेलो ब्रँड आहे.
वाव, हा,
सेलोचा जसं यो बाउल घेतले तो बाउल मध्ये सेलोचा प्रोडक्ट आहे.
अच्छा, सेलोचा प्रोडक्ट आहे.
प्रोडक्ट आहे तुम्हाला होलसेल आहे, भरपूर MRP मध्ये भरपूर डिस्काउंट भेटेल.
हा, अच्छा, सिंग भरपूर आयटम आहे.
95 ला पडेल. असा भरपूर आयटम आहे, जसं तुम्हाला पाहिजे असं.
हा, चटणीच आहे.
चटणीचं आहे बघा, A to Z.
ओके, आणि हे पण आहेत ते सगळे.
हे जर आपण असं घ्यायला गेला ना तर 85 रुपीज आहे. मी स्वतः घेतलंय, इथे 50 रुपीजला आहे फक्त. आणि सांगायचं झालं तर हे आयटम पण आहे.
यो ट्रे पण आहे,
हे बघ, मेल्टनचे हा ट्रे पण आहे.
मिल्टनचा ट्रे पण आहे. साईज तुम्हाला भेटेल लहान मोठे जसं तुम्हाला पाहिजे तसं.
आणि काय रेंज आहे ह्याची?
MRP मध्ये डिस्काउंट आहे मॅडम. जसं MRP 365 रुपये आहे, MRP आहे तो 270 रुपयाला.
अच्छा, 270 ला. आणि इकडच्या ह्या बाऊल आहे याची प्रत्येकाची रेंज वेगळी वेगळी क्वालिटीवर.
हा, वेगळे क्वालिटी वर जसं तुम्हाला लहान मोठे जसं पाहिजे तसं.
ओके ओके, असं आहे. हे काचेचे आहेत, चहा पिण्यासाठी सुंदर असा ग्लास आहे, छान आहे हा पण. आणि दादा हे ज्यूस साठी लहान मुलांचं, हा हे कशी आहे?
हो, लहान मुलांचं.
140, 140 ला आहे, लहान मुलांसाठी छान आहे हे. त्याचे आहेत ते 20 ला आहे, फॅब्रिकचे आहेत ते 35 ला आहेत. शिवाय इकडे काचेचे ग्लास भेटतील, प्रत्येकाची प्राइस रेंज वेगळी आहे. 50 आहे, काहीची 450, काहीची 360, असे वेगवेगळ्या प्राइसने इथे अवेलेबल आहेत. आणि केकचे जर तुम्हाला मोड पाहिजे नसेल तर A to Z सगळे मोड आहे. हल्ली केक तर घरी सगळ्याच महिला बनवतात, तर त्यांच्यासाठी ही छान आहे. आणि कसं आहे हे?
यो 60 रुपीज, 60 रुपये
60 रुपीजला.
आहे.
हा.
हे एक जसं पद्मावती स्वतःचा मॅन्युफॅक्चरिंग आहे. यो पूर्ण अखंड आहे, यो पडला तो तुटेल नाही. अजून याच्यावर साईज लहान मोठे जसं तुम्हाला पाहिजे साईज वाईज पण भेटेल बघा.
अच्छा, हे तुमचं स्वतःच प्रोडक्शन आहे.
लहान मोठे जसं पाहिजे स्वतःच पद्मावती आमचं स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग
ओके, पद्मावती. आणि हे भांड्यांचं जाळं आहे, ते जाळं पण तुम्हीच बनवता स्वतः?
झाले पण. हो, स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे. झाले साईज लहान मोठे भेटेल.
अच्छा, वा. अच्छा, ह्याच्या साईज पण आहे ना, मोठी पण भेटेल.
हो, लहान वजनावर हा भरपूर स्वस्त आहे, 250 रुपये केजी.
तर काय प्राइस आहे ह्याची? वजनावरती, म्हणजे जे अल्युमिनियमचे आहे ते तुम्ही वजनावरच देता. ओके. आणि हे हा व्हाईट मेटल आहे पूर्ण.
यो पण व्हाईट मेटलचा पूजेचा आहे, जसा घेतलं तसा भेटेल साईज.
आणि हे फोल्डिंगच आहे का?
हो, पाय.
हा, म्हणजे हे काढून ठेवू शकतो आपण पाय, कारण हल्ली असे निघालेत.
हो,
काय रेंज आहे ह्याची?
जो 1900 साईज आहे.
1900. ओके, 1900 साईज, अजिबात काय नाही पडणार.
व्हाईट मेटल यो काले नाही पडेल लगेच, काले और डिझाईन आहे.
डिझायनेबल. ओके,
जसं हे समय आहे तुम्हाला हे व्हाईट मेटल्स आहे, डिझाईन वाले पण भेटेल, हे विदाउट डिझाईन वाले पण भेटेल.
विदाउट डिझाईन, प्लेन मध्ये पण आहे आणि डिझाईन मध्ये पण आहे.
जसं तुम्हाला ये व्हाईट मेटल आहे, लगेच काला नाही पडेल असं. यो 370 ला पडेल.
अच्छा,
चांगले साईज वाईज भेटेल तुम्हाला, लहान मोठे जसं पाहिजे तसं भेटेल.
तसे भेटेल.
त्याच्यामध्ये हाती A to Z सगळे मूर्त्या पण भेटेल, ताटे पण भेटेल, हे चौरंग लहान लहान चौरंग पण भेटेल.
अच्छा, छोटे चौरंग आहे ना, खूप जण विचारतात आपल्या मंदिरासाठी, तर असे छोटे चौरंग पण भेटेल. ह्याची काय रेंज आहे? 70 रुपये, म्हणजे लहान मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहे.
70.
त्या समईच आहे ही हँगिंगची. आणि जर आपल्याला वासरू पाहिजे नाही, वासरू आणि गाय असं सगळ्यांना पाहिजे नसतं, तर तेही ते अवेलेबल आहे. आणि ह्याची प्राइस आहे 410 रुपये. आणि हे जे त्यांनी जी कोटिंग दिली आहे ना, ही काळी पडत नाही. त्याशिवाय त्यांनी छान सुंदर असे डायमंड लावले.
लहान मोठ्या साईज मध्ये अवेलेबल आहेत. सर्व पितळेची भांडी आहेत. तर पितळेच्या भांड्यांमध्ये किती छान छान आहे. या मसाल्याचा मला डबा दिसला खूप वर्षाने, असा डबा पितळेचा. हा बघा, ह्याच्यावर अशी डिझाईन असते. आमच्याकडे होता म्हणून मला माहिती आहे. त्याशिवाय हे ओपन केलं की असे छोट्या छोट्या वाट्या आहेत. किती छान आहे बघा. पितळेचे ग्लास पाहिजे नसेल तेही त्यांच्याकडे अवेलेबल आहे. परत हे तांब्याचं जग आहे.
कार्ड बनाया.
हे असे छान छान असे छोटे छोटे ना हंडे आहेत. हे आपण पाणी भरून याच्यात आणि याच्यात पाणी पिलेलं चांगलं असतं, त्यासाठी खूप छान आहे ते. या बॉटल्स मध्ये पण आहे. प्रत्येकाची प्राइस रेंज ही वेगळी आहे. हिची एक फॅसिलिटी आहे की तुम्हाला सिंगल पीस फक्त काही क्वचित वस्तू दिल्या जातात, अदरवाईज तुम्हाला सगळं असं किलो मध्येच घ्यायचंय आणि वजनावर. हे कसं आहे दादा मटकं?
यो प्युअर कॉपरचा आहे.
प्युअर.
यो ॲट्रो ब्रँड आहे.
ओके.
ह्याचा कंपनीवर प्रूफ केले आहे. यो 98.3% प्युअर कॉपर आहे.
ओके.
ह्याच्यामध्ये पाणी पिलं तुमचा 10-10 वर्षाचा आयु वाढेल, टेन्शन नको.
आयुष्य वाढून जाईल.
आयु वाढेल.
पण काय रेंज आहे याची?
यो प्राइस क्वालिटीवर डिपेंड आहे. 5160 रुपयाला ब्रँडेड आहे.
पण आपण जर इकडे आलो तर हा सिंगल घेऊ शकतो.
हा सिंगल पण भेटेल तुम्हाला.
हा.
क्वांटिटी डिझाईन वाले पाहिजे डिझाईन वाले पण भेटेल, असं साधेवाले पाहिजे साधेवाले पण भेटेल.
ओके.
असं प्युअर कॉपरचं आहे.
Pure copper.
Cock आहे तुम्हाला जसं खाली ठेवले ग्लास ना डायरेक्ट लगेच बंद लगेच चालू, असा फिरवायचा गरज नाही.
छान छान. हा ट्रॅव्हलिंग साठी छान आहे. याची काय रेंज आहे?
बेस्ट यो जास्त नाही, 4899.
899. ओके.
चांगली वस्तू अजून ब्रँडेड आहे.
आणि ही जी आहे कोटिंग मध्ये त्याची?
यो पण आहे क्वालिटीवर जसं 5660 रुपयाला पडेल.
660 रुपये.
यो कोटिंग आहे, नॅचरल कोटिंग आहे, लवकर कोटिंग निघेल नाही. अजून एक घासायला टेन्शन नाही, फक्त असं ड्राय कपडा असं मारलं ना डायरेक्ट क्लीन.
क्लीन.
अजून प्युअर कॉपर आहे. ॲट्रो ब्रँड आहे.
ओके.
ॲट्रो आहे ना ब्रँडेड कंपनी आहे.
ह्याचा पण 98.3% म्हणजे हा प्युअर.
हा 90 यो काय तुमचा फर्स्ट टाइम मॅन्युफॅक्चरिंग होतात ना त्याची प्रोसेसिंग आहे. तुम्ही घेतले मोडीवर टाकले तो असा प्रोडक्ट सगळे होतात.
ओके.
यो प्युअर कॉपर, याच्यामध्ये पाणी पिऊन तुमच्या बॉडीमध्ये फायदा होतो.
तर हा पेला आणि आहे ना लोटा आहे, देवाच्या पुढे जर पाणी ठेवतोय ना आपण त्याच्यासाठी आहे, किंवा अजून आपल्याला कुठल्या कामासाठी पाहिजे नसेल तर हा घेऊ शकतो. 120 रुपयाला आहे दोन्ही मिळून. हा सिंगल आहे, ह्याची प्राइस थोडी कमी आहे, पण छान आहेत छोटे छोटे बघा. मंदिरामध्ये आपण जातो त्यावेळी बघतो तीर्थ देतात आपल्याला, तर तेही आहे. किंवा सत्यनारायणच्या पूजेच्या वेळी आपल्याला उपयोगी पडतात असे हे ग्लास आहेत छोटे छोटे. प्युअर ब्रासचे डबेही आहे. हे बघा त्यांनी लिहिलंय 100% प्युअर ब्रास. त्याच्यात लहान मोठे दोन्ही अवेलेबल आहे. छान आहे. 1500.
त्याशिवाय धुपारती आहे इथे. इथे सगळं देवाचे सामान आहे. त्याशिवाय ना हे दिव्याचा पॅटर्न आहे. ह्या पॅटर्न मध्ये कसं आहे माहिती का, ह्यामध्ये आपण दिवा लावू शकतो. हे बघा, हा दिवा असतो. नवरात्रीला जेव्हा अखंड ज्योत लागते ना त्यावेळी हा दिवा जास्त उपयोगीला येतो. तर हा किती सुंदर दिवा आहे तो बघा. हा असा ठेवायचा याच्यामध्ये आणि हे त्याच्यावर असं झाकण आहे आणि याच्यावर म्हणजे हा दिवा विझणार नाही त्यासाठी असे छोटे छोटे होल दिलेत. आणि या दिव्याची प्राइस आहे ना 850 आहे. आणि याच्यावर छान लिहिलंय ओम जय माताजी. किती छान आहे बघा. ही जी कढई आहे ना खूप हेवी आहे आणि त्याशिवाय तिची प्राइस आहे ना साईज वाईज प्राइस आहे, पण या MRP ह्याच्यातही ते कन्सेशन देतात. ह्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे अल्युमिनियमचा. त्याचबरोबर इथे पुढे असे छान छोटे मोठे असे बाउल आहे आणि हेही असे छोटे छोटे भांड आहेत चपातीचे. आपण गाजरचा हलवा वगैरे केला तर सध्या थंडी चालू आहे तर ते ठेवू शकतो. हे तेलासाठी आहे, चपातीला तेल लावण्यासाठी आतमध्ये आहे. त्याचबरोबर इथे असं हे स्टँड आहे पूर्ण 360 ला. तवे पाहिजे नसतील तर तेही अवेलेबल आहे. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे अल्युमिनियम मध्ये आपल्याला सगळंच भेटेल. हे बघा पद्मावती, हे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे असे लागतात ना जसे काउंटरला असतं चटणी देण्यासाठी किंवा अजून कशासाठी, तर तेही अवेलेबल आहे सेट वाईज त्यांच्याकडे. हे डब्बे आहेत मोस्टली सगळे. आणि इकडे जर बघितलं तर हे असं हॉटेलमध्ये आणतात ना, ह्याच्यामध्ये दाल तडका भाजी वगैरे, तर त्यासाठी आहे. खूप छान छान यांच्याकडे व्हरायटी आपण घेऊ तसं. इथे खूप सारे कस्टमर आलेत. ह्या कस्टमर मध्ये ह्या ताई आहे ना, हे खूप वेळ झाले डबे चूज करत होते आणि मला आवडले त्यांनी जे डबे घेतले. खूप सारे त्यांनी असे डबे घेतलेत. ह्या ताईंच्या हातातही बघा, ह्यांच्याही बघा.
माझं नाव निर्मला दशरथ नन्नावरे. आम्ही कल्याण ईस्टला राहतो. सार्वजनिक हळदी कुंकवाचं एक महिला मंडळ आहे. त्या महिला मंडळाच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आम्ही हे डबे घेतोय.
अच्छा, आणि भरपूर सारे तुम्ही डबे घेताय.
हो, भरपूर म्हणजे कमी आहे सध्या तरी, नाही तर आमचा ऍव्हरेज जास्त असतो.
अच्छा अच्छा, तर ह्या
50-50 डझनचा ऍव्हरेज असतो आमचा.
हो, तर ह्या ताई इथे आल्यात आणि ह्यांना हे डबे ना खूप रिझनेबल पडलेत. मी त्यांच्याशी बोलली, ते सांगतात बाहेर 10 रुपयाचा तरी डिफरंट येतो प्रत्येक डब्यामागे. तर किती छान आहे ते बघा तुम्ही. तर तुम्ही नक्की या शॉपला व्हिजिट घ्या आणि ह्यांच्यासारखी छान छान भांडी तुम्हालाही भेटतील.
Thank you.
डब्बे आहेत, डब्यांमध्ये पण असे छान छान अशा छोट्या छोट्या पण यांच्याकडे कढई आहेत. असे जर चपटे डबे पाहिजे नाही तर तेही अवेलेबल आहे. त्याचबरोबर पुढे जर आपण आलो तर वेगवेगळे पॅटर्न आहे डब्यांमध्ये आणि कढईमध्ये. हल्ली पाणी तापवण्यासाठी असे टोप जास्त वापरले जातात, तेही अवेलेबल आहे. सगळ्या तेलासाठी किटल्या आहेत आणि या किटल्या वेगवेगळ्या आहेत आणि इथे छोटे छोटे असे डबे आहेत. त्याच्या ट्रॉल्या आहेत, त्याशिवाय कुकर आहेत वेगवेगळे, कोटिंगचे आहेत, साधे आहेत. हे बघा, कुकरही छान आहे. भांडी जे असतात ते आपण बघतो, त्याच्यामुळे आपल्याला कळून येतं की काय क्वालिटी आणि काय नाही. त्याशिवाय गॅसच्या खालच्या ट्रॉल्या आहेत, फक्त 130 रुपयाला या ट्रॉल्या आहेत आणि दोन क्वालिटी मध्ये 140 वाली, 130 वाली आणि या वेगवेगळ्या जाळ्या आहेत. खूप साऱ्या व्हरायटी इथे तुम्हाला बघायला भेटतील, असं काहीच नाही की नाहीये. छोट्या बादल्या जर पाहिजे तर त्याही आहे. हे बघा किती सुंदर बादली आहे. छोटी. हे पण सुंदर असे छान मटके आहेत त्यांच्याकडे, पण हे स्टील मध्ये आणि याच्यावर त्यांनी अशी कोटिंग केलेली आहे आणि डिझाईन ही आहे. तर हे एक आहे, इथे वेगवेगळे आहेत. त्याशिवाय टाकी पण आहे अशी. हे डब्बेही आहे, काय छान आहे. याच्यामध्ये जर आपण लिक्विड फूड काय नेलं तर जराही सांडणार नाही असे. हे बघा, हा एक टिफिन टाईपच आहे, नवीन काहीतरी तुम्हाला मी दाखवते. हा 320 रुपयाला आणि हा डब्बा. किती छान छान व्हरायटी यांच्याकडे भरपूर काही आहे. हे चौरंग पण आहे तिथे, 70 रुपयाला हा फक्त. किती छान आहे बघा, चौरंगच आहे. त्याशिवाय चार त्याला असे स्टँड पण दिले त्यांनी. हे ॲट्रो ब्रँड आहे ना, हे नंबर 1 मध्ये कॉपर येतं. तर हे कॉपरच्या बॉटल्स ही इथे अवेलेबल आहे. आणि या कॉपर मध्ये मी तुम्हाला अजून दाखवेन व्हरायटी, मी एक दोन दाखवते सगळ्यांना. आणि ह्याची प्राइस रेंज आहे ती 1100 पासून स्टार्ट होते, त्या दादांनी मला सांगितलं. हे बघा, असं पूर्ण सेट ही आपण कोणाला गिफ्ट म्हणून देऊ शकतो. हे मॅगीसाठी आहे ना, लहान मुलांसाठी छान असं भांड या ताईंने मला दाखवलं मॅगीसाठी. आणि याच्यामध्ये जर मॅगी ठेवली ना, छान अशी गरम राहते.
बनवून ठेवली की गरम राहते.
आणि मुलांना काय लागतं, मॅगी 2 मिनिट्स. तर खूप छान आहे आणि याची प्राइस 70 रुपये.
ह्या व्हिडिओमध्ये खूप प्रकारची भांडी आहेत, जसं की स्टील, पितळ, कॉपर, ॲल्युमिनियम, प्लास्टिक, त्याशिवाय देवांच्या मूर्त्या, देवांच्या पूजेची भांडी, हॉटेलसाठी लागणारी भांडी, मोठमोठे गॅस, हे सर्वच ह्या एका शॉपमध्ये तुम्हाला भेटेल. जर आपण जुनी भांडी आणत असेल तर त्या बदल्यात ते आपल्याला वजन करून नवीन भांडीही देतात. त्याचप्रमाणे बरेच ग्राहक असे होते की जे जुनी भांडी आणत होते आणि नवीन भांडी त्याच्या बदल्यात घेऊन जात होते.
काही अशी भांडी आहे किंवा वस्तू आहेत की जी आपण एक सिंगल पीसही घेऊ शकतो. तुम्ही नक्की हळदी कुंकासाठी ह्या पद्मावती इंडस्ट्रीमध्ये व्हिजिट करा, तुमच्या आवडीनुसार भांडी घ्या. त्याशिवाय खूप स्वस्त आहे, पण ह्यांचं ऑनलाईन सर्व्हिस नाही, प्रत्यक्षात आपल्याला येऊन व्हिजिट करायची आणि आपण भांडी घ्यायचे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील आयकॉनवर क्लिक नक्की करा, जेणेकरून माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळेल. भेटूया आपल्या नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.